चातुर्मासामध्ये जेव्हा भगवान श्रीहरी विष्णू शेषनागावर निद्रा घेण्यासाठी जातात त्यापूर्वी ते सृष्टीचा संपूर्ण कारभार भगवान शिवशंकरांकडे सोपवून जातात. चातुर्मास म्हणजे केवळ एक नाही, दोन नाही, तर तब्बल चार महिन्यांचा कालावधी असतो आणि चार महिने सृष्टी कुणाच्या तरी चांगल्या हातात असावी किंवा सृष्टीचा संपूर्ण कारभार कुणीतरी एका अनोख्या व्यक्तीने सांभाळावा अशीच आपल्या जगतपालक भगवान श्रीहरी विष्णूंची इच्छा असावी, म्हणूनच ते भगवान शिवशंकरांच्या हातामध्ये संपूर्ण सृष्टीचा कारभार सोपवतात. तर चार महिने सृष्टी शिवपरिवाराच्या हातामध्ये असते, म्हणूनच तर तुम्हाला दिसत असेल की आषाढ महिन्यामध्ये एकदा चातुर्मास सुरू झाला की श्रावण महिन्यामध्ये लगेचच आपण श्रावणी सोमवारची किंवा भगवान शिवशंकरांच्या संबंधितली व्रतवैकल्य करतो. तर श्रावण महिना भगवान शिवशंकरांच्या हातामध्ये, भाद्रपद महिन्यामध्ये गौरी गणपती येतात. तर गणपती बाप्पा हे भगवान शिवांचेच पुत्र आहे, गौरी म्हणजे माता पार्वती. त्याच्यानंतर पुन्हा अश्विन महिना जो येतो तर अश्विन महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवीच्या सेवा करतो किंवा कुलदेवीचा कुळाचार करतो. तर आपली कुलदेवी म्हणजे माता पार्वतीचंच रूप असतं, तर माता पार्वतीच्या हातामध्ये तो कारभार असतो. आणि त्याच्यानंतर पुन्हा कार्तिक महिना हा कार्तिक स्वामींना समर्पित आहे, तर भगवान कार्तिकेय हे सुद्धा शिवपार्वतीचेच पुत्र आहे. तर अशा पद्धतीने हा चार महिन्यांचा कालावधी पूर्ण होऊन जातो. जेव्हा वैकुंठ चतुर्दशी येते तेव्हा भगवान शिवशंकर हे भगवान विष्णूंकडे येतात आणि त्यांना त्यांचा सृष्टीचा कारभार पुन्हा सोपवून देतात आणि ते स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. तर अशा पद्धतीने भगवान हरींच्या भेटीला हर येतात, म्हणून ही अनोखी दिव्य भेट हरिहर भेट म्हणून ओळखली जाते. भगवान विष्णूंना आपण श्रीहरी म्हणतो, तर त्यातला हरी हा शब्द घेतलेला आहे. आणि भगवान शिवशंकरांचं नामस्मरण करताना किंवा त्यांचा नामोच्चार करताना आपण काय म्हणतो, हर हर महादेव. म्हणून ही जी भेट आहे वैकुंठ चतुर्दशीची भेट, ही हरिहर भेट म्हणून ओळखली जाते. तर अतिशय चांगल्या प्रकारच्या सेवा आपल्याला या दिवशी करता येतात. यावर्षी वैकुंठ चतुर्दशी चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला बुधवारच्या दिवशी आलेली आहे. ज्यांना कुणाला वैकुंठ चतुर्दशीचा उपवास करायचा असेल त्यांनी तो तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला करावा असं आपल्या दिनदर्शिकेमध्ये दिलेलं आहे. हा उपवास आपण एकादशीप्रमाणे करू शकतो. तर आपण तीन तारखेला उपवास धरला तर चार तारखेला तुम्ही सकाळी सूर्योदय झाला की मग उपवास सोडू शकता. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वैकुंठ चतुर्दशीची संपूर्ण माहिती सांगणार आहे, तेव्हा तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्या Delhikar Marathi चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा हरिहर की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, त्रिपुरारी पौर्णिमेचा आधीचा दिवस म्हणजे कार्तिक चतुर्दशी आणि ही चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाते. चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी विष्णू शेषावर झोपत असल्याने त्या काळामध्ये विश्वाचा कारभार भगवान शिवशंकरांकडे असतो असं म्हणतात.
वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शिवशंकर भगवान विष्णूंकडे येतात आणि त्यांना त्यांचा कारभार पुन्हा सोपवून ते तपस्येसाठी कैलास पर्वतावर निघून जातात. तर ही जी असते ती हरिहर भेट म्हणजेच काय, भगवान श्रीहरी विष्णू आणि भगवान शंकरांची भेट होते. या दिवशी चातुर्मासाची सांगता होते. या दिवशी रात्री भगवान शिवशंकरांची एक हजार आठ नावे घेऊन आणि भगवान श्रीहरी विष्णूंची सहस्त्र म्हणजे हजार नावे घेऊन बेल आणि तुळस वाहून त्यांची पूजा केली जाते. तर विविध मंदिरांमध्ये तसेच आपल्या घरीसुद्धा आपण ही पूजा करू शकतो. महाराष्ट्राबरोबरच उज्जैन, वाराणसी या शहरांमध्ये सुद्धा किंवा म्हणजे घरी असेल, मंदिरांमध्ये असेल तर ही हरिहर पूजा केली जाते. यंदा आपल्याला चार नोव्हेंबरला मध्यरात्री बारा वाजता ही पूजा करायची आहे. तर मध्यरात्री बारा वाजता आपण हरींची म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करायची असते आणि त्याच्यानंतर पहाटे म्हणजे साधारणतः पाच वाजता, साडेपाच वाजता वगैरे आपण भगवान शिवशंकरांची पूजा करायची असते. मी तुम्हाला सुरुवातीला या हरिहर भेटीची कथा सांगते आणि त्याच्यानंतर मग आपण ही पूजा कशी करायची ते थोडक्यात जाणून घेऊ. अगदी साधी सोपी पूजा आहे, काहीच वेळ लागणार नाही सांगायला, पण मग कथा जर तुम्ही ऐकली तर तुम्हाला महत्त्व जे आहे ते खूप चांगल्या पद्धतीने समजेल. तर एका पौराणिक कथेनुसार एकदा भगवान श्रीहरी विष्णू यांनी काशी येथे महादेवाला एक हजार कमळ वाहण्याचा संकल्प केला होता. यावेळी महादेवांनी भगवान विष्णूंची परीक्षा घेण्यासाठी या कमळातून एक कमळ कमी केलं. यावर भगवान विष्णू यांनी आपले कमळासारखे डोळे अर्पण करण्याचा निर्धार केला. पण भगवान विष्णूंची ही भक्ती पाहून महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी विष्णूला वर दिला की कार्तिक मासानंतर येणारी चतुर्दशी वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाईल. तर कार्तिक मासानंतर म्हणजे कार्तिक महिना सुरू झाल्यानंतर जेव्हा चौदावा दिवस येतो तर त्यावेळेस येणारी जी म्हणजे चौदाव्या दिवसाची जी चतुर्दशी आहे ती वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाईल. आणि जो कोणी वैकुंठ चतुर्दशीचं व्रत अतिशय मनोभावे करेल, श्रद्धेने करेल त्याला वैकुंठाची प्राप्ती होईल, म्हणजेच काय, स्वर्गाची प्राप्ती होईल असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर पूजा कशी करायची हे अगदी मी तुम्हाला व्यवस्थितपणे समजावून सांगते. बघा, भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस किती प्रिय आहे हे आपण सर्वजण जाणतो. म्हणजे त्यांची पूजा असेल, त्यांचा नैवेद्य असेल तो तुळशीशिवाय पूर्ण होत नाही. त्याचबरोबर भगवान शिवशंकरांची आवडती वनस्पती कोणती आहे तर ती म्हणजे बेल. बेलाचं फळ असेल, बेलाचं पान असेल तर हे आपण शिवपूजेमध्ये वापरत असतो. तर आपल्याला पूजा नेमकी कधी आणि कशी करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. चार नोव्हेंबरला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला आपण काही दिवे प्रज्वलित करायचे आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही मातीचे दिवे घेऊ शकता किंवा धातूचे घेतले तरीही चालेल. पण त्रिपुरारी पौर्णिमा जी आहे ती पंती पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. देवदिवाळीचा हा कालावधी असतो, त्याच्यामुळे आपण दिवाळीच्याच पंत्या सांभाळून ठेवलेल्या असतील तर त्या घ्या, नवीन घ्यायच्या असतील तर नवीनही घेऊ शकता. साधारणतः पाच पंत्या आपण प्रज्वलित कराव्या असा नियम आहे.
तर थोड्या मोठ्या आकाराच्या घ्या किंवा मग तुमचं लक्ष राहणार असेल तर तेल संपत आलं की पुन्हा तुम्ही त्याच्यामध्ये तेल टाकायला जायचं. अशा पद्धतीने तुम्हाला त्या पंत्या लावून घ्यायच्या आहे. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळा लावलेल्या पंत्या साधारणतः रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत प्रज्वलित राहिल्या पाहिजे. अशा पद्धतीने आपण त्यांची काळजी घ्यायची आहे. तर मग या पंत्या प्रज्वलित केल्यानंतर पहिली पंती आपल्याला आपल्या देव्हाऱ्यामध्ये लावायची आहे, दुसरी आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायची आहे, त्याचबरोबर तिसरी आपल्या तुळशीजवळ लावायची आहे. एखादी खिडकीमध्ये लावा आणि एखादी आपल्या घराच्या छतावर किंवा जिथे खूपच अंधारी जागा राहत असेल किंवा तुमचं काही ऑफिस वगैरे जवळच असेल, दुकान असेल तर तिथे तुम्ही लावली तरीही चालेल किंवा गाईचा गोठा वगैरे असेल तिथे सुद्धा तुम्ही लावू शकता. तर अशा पद्धतीने पाच ठिकाणी पाच पंत्या आपण लावून द्यायच्या आणि लगेचच पूजा मांडणी करून घ्यायची. पूजा मांडणीमध्ये काय करायचं, एक पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्याच्यावर आपण एक कापड अंथरून घ्यायचं. शक्यतो पांढऱ्या रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं कापड अंथरा, लाल अंथरलं तरीही चालेल, काही हरकत नाही. नंतर भरपूर प्रश्न येत असतात त्यामुळे सगळं काही डिटेल सांगावं लागतं. तर या पूजा मांडणीमध्ये आपण काय करायचं, गणपती बाप्पांना स्नान वगैरे घालून त्यांची मांडणी करून ठेवायची. त्याच्यानंतर आपण आपल्या देवघरातल्या बाळकृष्णाची मूर्ती आणि शिवलिंग जे आहे तर तेही आपण स्नान घालून साईडला काढून ठेवलं किंवा देव्हाऱ्यातच स्नान घालून त्यांना लगेचच ठेवलं तरीही चालेल. कारण ही जी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा जी आहे ना तर ती आपल्याला रात्री बारा वाजता करायची असते आणि भगवान शिवशंकरांची पूजा ही पहाटे करायची असते. म्हणजे ती जी पहाट असते ती त्रिपुरारी पौर्णिमेची पहाट आहे असं आपण समजू शकतो आणि ती तीच असते, त्रिपुरारी पौर्णिमेचीच ती पहाट असते. कारण सकाळ झाली की त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस आपण साजरा करणार असतो. तर मग रात्री बारा वाजता काय करायचं, आपण बाळकृष्णाच्या मूर्तीला तर स्नान घालून घेतलेलंच असतं, तर ही मूर्ती आपण एका तांब्याच्या ताटामध्ये घ्यायची, तिला आपण चंदन, अष्टगंध किंवा भगवान श्रीहरी विष्णूंना जो गंध चालतो जसं की गुलाल, बुक्का, तर तोही आपण वाहायचा आहे. त्याच्यानंतर आपण त्यांना कापसाचं वस्त्र अर्पण करायचं, नसेल तर नाही अर्पण केलं तरीही चालेल. फक्त आपण त्यांना स्नान घालून घेतलेलं असतं तर गंध वगैरे लावायचा, फुलं अर्पण करायची आणि आपण त्यांना बेलाची पानं अर्पण करायची आहे. इतर वेळा आपण भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीची पानं अर्पण करतो, पण हा दिवस जो आहे तो पूर्णतः विरुद्ध आहे, अनोखा आहे आणि दिव्य आहे. तर म्हणून वर्षातून एकदाच ही सेवा करण्याची आपल्याला संधी मिळते. तर आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंना एक हजार किंवा एक हजार आठ या संख्येमध्ये बेलाची पानं अर्पण करायची असतात आणि त्यावेळेस आपण नाव घ्यायचं असतं भगवान शिवांचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत म्हणत आपण भगवान श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण करायची असतात.
आणि समजा तुम्हाला जर एवढी पानं मिळणं शक्य नसेल तर तुम्ही पाच पानं घेतली, सात पानं घेतली, नऊ घेतली किंवा एक जरी घेतलं ना तर फक्त भगवान श्रीहरी विष्णूंच्या म्हणजे आपल्या देवघरातल्या बाळकृष्णाच्या त्या ताम्हणात घेतलेल्या मूर्तीला आपण ते पान स्पर्श करायचं, पुन्हा मागे घ्यायचं आणि अशा पद्धतीने हजार किंवा एक हजार आठ या संख्येत म्हणजे एक हजार किंवा एक हजार आठ या वेळेत वेळा आपण ते पान अर्पण केलं असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे केवळ एक पान असेल तरी समजा तुम्ही पाच पानं घेतली ना तर पाच वेळा ती पाच पानं वाहायची, पुन्हा मागे घ्यायची, पुन्हा ती वाहायची. अशा पद्धतीने तुम्ही हजार एक हजार आठ या संख्येमध्ये ती बेलपत्र वाहिली असा त्याचा अर्थ होतो. बेलपत्र वाहताना ती पालथी वाहायची. लक्षात घ्या, भगवान श्रीहरी विष्णूंना आपण बेलपत्र वाहत आहोत आणि ही बेलपत्र आपल्याला भगवान शिवांचं नाव घेऊन वाहायची आहे. तर अशा पद्धतीने ही पूजा असते. नैवेद्यामध्ये तुम्ही एखादी पिवळ्या रंगाची मिठाई किंवा केळ वगैरे फळ त्यांना अर्पण केलं तरीही चालेल. आता ज्यांना पहाटेच भगवान शिवशंकरांची पूजा करणं शक्य होणार नाही तर त्यांनी त्याच वेळेला भगवान शिवांची पूजा सुद्धा शेजारीच लगेच दुसऱ्या ताटामध्ये मांडून केली तरीही चालेल. म्हणजे ताटामध्ये ती पानं फुलं आपल्याला वाहत सॉरी पानं फुलं नाही, फक्त पानं वाहताना आपल्याला व्यवस्थित ती वाहता येईल म्हणून आपण लहान लहान ताम्हणांचा वापर करायचा. ज्यांना हे जमणार नाही त्यांनी डायरेक्ट मूर्तीपाशी ती पानं वाहिली तरीही चालेल, मग तुम्हाला ताम्हणांची गरज पडणार नाही. त्याच्यानंतर आपण शिवलिंगाची पूजासुद्धा तशीच करायची आहे. शिवलिंगाला स्नान आपण आधीच घालून ठेवलेलं होतं तर फक्त आपल्याला तिथे मांडणी करायची आहे. कापसाचं पांढऱ्या रंगाचं वस्त्र त्यांना अर्पण करायचं, चंदन भस्म वगैरे अर्पण करायचं. त्याच्यानंतर आपण त्यांना तीळ वाहू शकतो, पांढरे तीळ. त्याचबरोबर आपण त्यांना मूग वाहू शकतो किंवा जव हे धान्य वाहू शकतो. तर हे जे धान्य आहे ना, जव, तीळ, तांदूळ आणि मूग, म्हणजे एकतर मूग घ्यायचे किंवा जव घ्यायचे, हे जे धान्य आहे ना तर ते आपल्याला तीनशे पासष्ट किंवा एकशे आठ या संख्येत वाहायचे असतात. तीनशे पासष्ट का? कारण वर्षातून आपल्याला एकदाच ही सेवा करण्याची संधी मिळते, तर पूर्ण वर्षाचे दिवस असतात तीनशे पासष्ट, म्हणून आपण तीनशे पासष्ट या संख्येत ते धान्य घेतलं तरीही चालेल. किंवा एकशे आठ ही कोणत्याही देवाची सेवा करण्याची एक जी पद्धत असते त्याच्यामध्ये शुभ संख्या मानली जाते, तर तुम्ही एकशे आठ किंवा तीनशे पासष्ट जसं तुम्हाला योग्य वाटेल, जसं तुम्हाला सोयीस्कर होईल त्या पद्धतीने धान्य घ्या. ते धान्य वाहिलं की त्याच्यानंतर आपल्याला शिवलिंगावर तुळस वाहायची आहे. एरवी आपण शिवलिंगावर तुळस वाहत नाही, पण हीच ती हरिहर भेट अशी असते की ती वेगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. तर मग भगवान विष्णूंचं नाव घेऊन आपल्याला शिवलिंगावर तुळस वाहायची असते. तर ओम विष्णवे नमहा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमहा असं म्हणत म्हणत आपण ते तुळशीचं पान, तुळशीपत्र शिवलिंगावर अर्पण करायचं असतं. तर जेवढी तुम्हाला तुळशीपत्र मिळतील तेवढी तुम्ही शिवलिंगावर अर्पण करत चला. आणि मी तुम्हाला सांगितलं की भलेही आपल्याला एक हजार, एक हजार आठ या संख्येमध्ये तुळशीची पानं मिळाली नाही तर आपण तेच ते पान शिवलिंगाला स्पर्श करत एक हजार किंवा एक हजार आठ या संख्येमध्ये वाहिलं असा त्याचा अर्थ होतो. आणि समजा तुम्हाला हे थोडंसं वेगळं वाटत असेल तर तुम्ही काय करायचं, एकदाच फक्त तुळशीपत्र शिवलिंगावर वाहायचं. त्याच्यानंतर काय करायचं, एका वाटीमध्ये तुम्ही हरभऱ्याची डाळ वगैरे घेऊ शकता, शेंगदाणे घेऊ शकता. एकदा तुम्ही भगवान विष्णूंचं नाव घेतलं की तो शेंगदाणा किंवा ती हरभऱ्याची डाळ दुसऱ्या वाटीमध्ये टाकायची आणि अशा पद्धतीने बरोबर तुमच्याकडून ती संख्या पूर्ण होईल. मग तुम्ही एक हजार आठ या संख्येमध्ये हरभऱ्याची डाळ घेऊ शकता, एक हजार आठ या संख्येमध्ये शेंगदाणे घेऊ शकता. म्हणजे योग्य पद्धतीने तुम्हाला मोजता येईल म्हणून मी ही आयडिया तुम्हाला दिलेली आहे. बाकी बरेच जण वर्षानुवर्ष ही सेवा करत असतील तर त्यांना ती कशी करायची, ते मोजायचं कसं हे सुद्धा माहिती असेल. तर खूप छान पद्धतीने ही सेवा आपल्याला करता येते. यामुळे आपल्याला वैकुंठाची म्हणजे स्वर्गाची प्राप्ती होते असं सांगण्यात आलेलं आहे. तर सर्वांनी या गोष्टीचा फायदा घेतला पाहिजे आणि नक्कीच हे व्रत केलं पाहिजे, ही पूजा केली पाहिजे असं मला वाटतं. तुमच्यापैकी कोण कोण ही पूजा करणार आहे मला कमेंट्स करून नक्की सांगा.
मंडळी बघा ना, स्वर्ग म्हणजे नेमकं काय? बऱ्याच वेळा आपण या संबंधित एक वाक्प्रचार ऐकतो, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, त्याच्यामुळे स्वर्ग कसा असेल, काय असेल याबद्दल आपण कल्पनाच करू शकत नाही असंही आपल्याला ऐकायला मिळतं. तर पहा, स्वर्ग या शब्दाचा अर्थ अतिशय सोपा आहे, पण त्यामागे दडलेलं जे काही रहस्य आहे ते बऱ्याच वेळा आपल्या समोरच असून आपल्या लक्षात येत नाही. स्व म्हणजे स्वतः आणि ग म्हणजे सभोवतालचा परिसर. आपण निर्माण केलेले विश्व आणि आपल्या विश्वातील आपले आनंददायी क्षण म्हणजे स्वर्गच होय. तसेच नरक म्हणजे नराने निर्माण केलेला तो नरक. वाईट गोष्टी पेरल्या तर फळही वाईटच येते. निसर्गाने आपल्याला भरभरून दिले, परंतु मानवाने आपल्या हातांनी बरेच काही गमावले. त्यामुळे जी परिस्थिती निर्माण झाली तो नरक होय. मनुष्यासमोर चांगला आदर्श, चांगले विचार, चांगले आचार हे सगळं काही असलं की तो ठरवून सुद्धा मनामध्ये वाईट विचार आणूच शकत नाही. यासाठीच चांगल्या कथा कहाण्यांचे पारायण केले जाते, त्यातून प्रेरणा घेतली जाते आणि वैकुंठ चतुर्दशीचं व्रत हे त्यापैकीच एक आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, सर्वांना ही माहिती कळू द्या आणि त्यासाठीच आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचा आहे. चला आता आपली भेट होईल पुढच्या व्हिडिओमध्ये आणि हरिहरांची भेट मात्र ठरल्याप्रमाणे वैकुंठ चतुर्दशीला होणार आहेच. त्यामुळे सांगितल्याप्रमाणे सर्व काही सेवा उपासना अतिशय मनापासून करा. यश आणि सेवेचं जे काही फळ आहे ते तुमचंच असेल. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला वैकुंठ चतुर्दशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.